AMRAVATI जिल्ह्याच्या अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानापूर येथील प्रवेशद्वाराला छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे या प्रवेशद्वाराला नाव देण्यात यावे या मागणीसाठी गाव सोडून अमरावतीच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर गेल्या तीन दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. या प्रवेशद्वार प्रकरणी काल पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे दौऱ्यावर आले असताना तोडगा काढला, परंतु जोपर्यंत लेखी पत्र मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हल जाणार नाही अशी भूमिका पांढरी खानापूर येथील बांधवांनी घेतली आहे. पांढरी खानापूर येथील हजारो बौद्ध समाजाचे लोक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर तीन दिवसांपासून आंदोलन करीत आहेत. बांधकामाची परवानगी मिळत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही अशी भूमिका घेतली आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचे प्रवेशद्वार लावण्यावरून दोन गट आमनेसामने आल्याने मोठा वाद निर्माण झाला होता. गावात संचारबंदी लावण्यात आली तरीही बौद्ध समाजाच्या हजारो लोकांनी आयुक्त कार्यालय गाठले. अमरावती विभागीय आयुक्त यांच्याशी चर्चा झाली, त्यात आयुक्तांनी तीन दिवसाचा वेळ मागितला. अखेर काल पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दोन्ही गटातील शिष्टमंडळासोबत बैठक घेऊन प्रवेशद्वारावर दोन महापुरुषांचे नाव देण्याच्या सूचना केल्या आहेत. या सूचना बौद्ध समाजाला मान्य आहेत, परंतु पालकमंत्री यांच्या सूचनेवर अजूनही जिल्हा प्रशासनाचे लेखी पत्र दिले नाही. जोपर्यंत पत्र मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही अशी प्रतिक्रिया आंदोलकांनी दिली आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयात आमची अ, अजित आपलं चंद्रकांत दादा पाटील यांच्यासोबत चर्चा झाली. जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते, त्यांनी सूचना केल्या. अ, म्हणजे त्यांनी आल्याबरोबर हाच प्रश्न केला की दोन महापुरुषांचे नाव देण्यात यावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज असे नाव देऊन तत्काल बांधकामाची बांधकाम सुरुवात करावी असे त्यांनी सूचना केल्या. पण अजूनपर्यंत प्रशासनाने आम्हाला तसे लेखी स्वरूपाचे पत्र दिलेले नाही. ते लेखी स्व स्वरूपाचे जर पत्र आले तर आम्ही इथं आंदोलन थांबवू शकतो. आम्ही त्याची वाट बघत आहे, आज मिळते काय. जोपर्यंत ते मिळत नाही आम्ही इथून जाणार नाही. आणि त्यांनी अशा पण सूचना केलेल्या आहेत की बांधकाम बांधकामाच्या मधात जर कोणी आले तर त्याच्यावर कठोर कारवाई प्रशासन करेल.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.